मंडळी नमस्कार, मी विनोद रायकर. मी आत्ता आहे उंब्रज नंबर एकमध्ये आणि आज वटपौर्णिमा आहे आणि त्यानिमित्तानं या सर्व महिला वडाची पूजा करण्यासाठी या ठिकाणी आलेल्या होत्या. नक्की वटपौर्णिमेचं महत्त्व काय बरं, आज आपण ह्या सर्व या ठिकाणी महिला आहेत त्यांच्यापैकी एका मावशींना आपण विचारूयात. अ, वटपौर्णिमा का साजरी केली जाते?
वटपौर्णिमा खरं तर सत्यवान सावित्रीपासूनच सा- साजरी करण्यात आली. जसं सावित्रीने सत्यवानाचे प्राण पुन्हा अ, तो गेलेला असताना पुन्हा ते त्याचे प्राण मिळवले.
हम्म. हम्म, हम्म.
तर ते प्राण कुठे मिळवले, तर ह्या वडाच्या झाडाखालीच ते प्राण मिळवलेले तिने.
हम्म.
जेव्हा सत्यवाना सत्यवानाचा मृत्यू होतो आणि यम त्याला न्यायला येतो सत्यवानाला, तर अ, तेव्हा मग ती यमाशी जो तिचा सु संवाद झाला तो संवाद ह्या वडाच्या झाडाखाली झालेला आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि तो संवाद झाल्यावर यम प्रसन्न होतो आणि तिला तीन वर मागतो. ती त्या तो म्हणतो की तू माझ्याकडे तीन वर माग म्हणून कोणतेही.
हम्म. हम्म.
तर मग सत्यवान सावित्री म- तो पहिला वर सा- सावित्री मागते की तिचं गेलेलं राज्य मिळू दे, तिच्या सासऱ्याची गेलेली दृष्टी मिळू दे, आणि तिसरा वर जो मागते ती म्हणजे अं, सत्यवानाचा वंश पुढे चालू दे.
हम्म. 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 हम्म.
मग ह्या तीन वरामुळे तिला तिचं सगळं स- अं, ऐश्वर पुन्हा मिळतं आणि सत्यवानही पुन्हा मिळतो.
हम्म.
आणि तेव्हापासून ही वट सावित्री ही पौर्णिमा साजरी करण्यात येते.
हम्म. अ, सर्वजण या ठिकाणी वडाची पूजा करण्यासाठी आलेल्या होत्या आणि त्यांच्याकडून आपण या वटपौर्णिमेच्या निमित्तानं अ, या वटपौर्णिमेची माहिती घेतलेली आहे थोडक्यात.